तर मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यात भारी पदार्थ दाखवणार. हे आहे चिना, याला चिना म्हणतात, रानकंद कंदमुळं म्हणतात. आणि ते कंदमुळं म्हणजे चिना हे तर नांगरी चिंगणा आहे. पाहू शकता किती आहे. हां, नांगरी चिना म्हणून, नांगरी चिना म्हणजे हे अशा प्रकारे खाली असं सरळ सरळ वाढत जातं, मोठं लांबलचक. आणि नॉर्मल असतं ते म्हणजे असे एकाच जागेवर असे गोल असं मोठं होणार. हे चिना आहे. तर हे त्याचं वेल आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशी प्रकारची पानं असतात त्याला. ही आता म्हणजे आता पक्की जायत आली, त्यामुळे ही पाने बावली आहे. अशी पक्की झाल्याच्या नंतर अशी झाडावर हे लागतात आणि याच्यासून हे बी तयार होते. हे बघा, हे आता रुजायला सुरुवात झात होतं. याची पाळं पण निघाली, हे जमिनीत जाणार आणि जास्त खोलवर जात राहणार. तर ही चुलीत भाजून पण भारी लागतात आणि याची भाजी पण केली जाते. ह्या पण या ठिकाणी भरपूर आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, काटे आहेत या ठिकाणी, बोराटणीचे काटे पाहू शकता या ठिकाणी किती आहेत, हे केवढं मोठं आहे हे पाहू शकता तुम्ही. लागलं काटा, हे बघा बोराटणीच्या काट्याने फाडलं मला, पाठीला पण लागलं. कहते कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. ये देखिए, म्हण याद आ गई. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता मी हे काढून भाजून मस्त की खाणार आहे. त्या हातातले पण घेतो, चांगले असतात ते. पडलं खाली. आमच्याकडे भरपूर आहेत, त्यामुळे आम्हाला टेन्शन नाही. मी जातो आणि सूप घेऊन येतो आणि सुपात आणून भरणार. एका हातात नाही राहणार माझ्या हे एवढे सारे. थोड्याची भाजी करणार. तर तुमच्याकडे जर असे फळं मिळत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बोराटणीचा काटा कधी लागला असेल तरी सांगा.